नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आपल्या कृषीप्रधान देशामध्ये आपण अनेक पारंपरिक पीक घेत असतो. कापूस, तूर, ज्वारी, गहू इत्यादी पारंपरिक पिकं तर आपण घेतोच, पण काही शेतकरी मात्र या पारंपरिक पिकांना पर्याय म्हणून आधुनिक पद्धतीची पिकं घेतात आणि त्याच्यामागे आर्थिक नफा मिळवणं हा उद्देश तर असतोच, परंतु त्या वनस्पतींचे अनेक जे गुण असतात ते सुद्धा त्यांनी जाणलेले असतात. तर अशाच एका औषधी वनस्पतीबद्दल, सफेद मुसळीबद्दल जाणून घेण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे अमरावती जिल्ह्यातील काटकुंभ मेळघाट इथले प्रगतिशील शेतकरी श्री गणेश राठोड यांना. ते सफेद मुसळीचं यशस्वीपणे उत्पादन घेतात आणि त्यासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. राठोड सर, कृषी दर्शनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नमस्कार. सर्वप्रथम आमच्या दर्शक मंडळींना हे सांगा की सफेद मुसळी लावण्याचा निर्णय आपण का आणि कधी घेतलात?
हवामानात होणारे बदल व उत्पादन केलेल्या मालाला बाजारभाव मिळत नसल्यामुळे आम्ही त्या खेतीचा पेरणीचा प्रकार बदलण्याचा मी निर्णय घेतला. कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेणारे बेणे काय आहे, कसे काय आहे, त्याची आम्ही निवड केली. त्यामध्ये सफेद मुसळीची ही शेती करणे ही फायदेशीर राहणार आमच्या लक्षात आलं आहे. त्यामध्ये आम्ही 2-3 वनौषधी पिकांची निवड केली, जे सतावरी, सफेद मुसळी, अश्वगंध हे असे 2-4 प्रकार बघितले. त्यामध्ये फक्त आम्हाला सफेद मुसळीची ही वाण आम्ही निवडली, कारण की त्यामध्ये कमी दिवसामध्ये जास्त उत्पादन व कमी जागेमध्ये उत्पादन मिळतो. त्यासाठी आम्ही ही सफेद मुसळीची हे चॉईस केली. आम्ही 24 वर्षापासून मी सतत सफेद मुसळीची शेती करत असतो. त्यामध्ये मला पहिले तर गहू पारंपरिक शेती आम्ही करत होतो. वडीलोपार्जित गहू, ज्वारी, तुवर, बाजरी असे प्रकार, कुटकी, जगणी हे प्रकार आम्ही करत होतो. त्यामध्ये आम्हाला खर्च जास्त होत होता व उत्पादन कमी मिळत होते. त्या कारणास्तव आम्ही हे पीक बदलले. त्यामध्ये आमचा खर्च घर खर्च निघून आम्हाला जास्त उत्पादन व नफा मिळत असल्यामुळे ती शेती आम्ही सतत 20-25 वर्षापासून चालू केलेली आहे ती.
सफेद मुसळीचं उत्पादन घेत असताना तुम्हाला काही अडचणी आल्या का?
हो, सफेद मुसळीची शेती करताना आम्हाला पहिले तर मार्गदर्शन नव्हता, कारण त्यामध्ये आम्ही पहिल्यांदाच मुसळी लावली. त्याकरता आम्ही काही तज्ज्ञ लोकांची सल्ला, आम्ही जिथून मुसळी घेतली तिथून त्या शेतकऱ्याचे मार्गदर्शन आम्ही वेळोवेळी घेत होतो.
सफेद मुसळीची लागवड करण्यासाठी कशा प्रकारची जमीन हवी आणि पाण्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायला पाहिजे आणि हवामान कशा प्रकारचं हवं?
मुसळीची आपण जेव्हा लागवड करत असतो त्यावेळेस आपल्याला पहिल्यांदा मुसळीची जमिनीची माती परीक्षण करून त्याची एक अहवाल घ्यावा. आपण मातीत कोणते तत्व, कोणता गुण कमी आहे त्याकरची आपण एक रिपोर्ट कृषी विभागाकडून घेण्यात यावी व त्यासाठी आपल्याला काळी कसदार ते मध्यम जमीन भुसभुशीत ही पाहिजे आणि पाणीच्या निचरा निघणारी जमीन मुसळीसाठी खूपच छान असते.
अच्छा. सफेद मुसळीची लागवड करण्यापासून ते त्याचं उत्पादन निघेपर्यंतची पूर्ण प्रक्रिया कशी असते हे कृपया आमच्या प्रेक्षकांना सांगा.
सफेद मुसळी लावताना शेतकऱ्यांनी आपल्याला कोणती वाण लावायची आहे व कशी लावायची आहे त्याचे आपण प्रशिक्षित शेतकऱ्याचा सल्ला घेऊनच आपण सफेद मुसळीची शेती करावी. कारण की त्यामध्ये जेव्हा वातावरणामध्ये काही बदल झाल्यास, जास्त पाऊस खूप झाल्यास किंवा धूप जास्त पडल्यास त्यामध्ये खूप रोगराई येऊन पीक नष्ट होतात. त्या कारणामुळे आपण तज्ज्ञ लोकांचीच बेणे घेऊन किंवा सल्ला घेऊन ते आपण बेणी पेरणी करावी. त्या जमीन आपल्याला निचरा, पाण्याची निचरा होणारी जमीन पाहिजे. त्यासाठी शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात खोल खोल नांगरटी करून जमीन तयार करण्यात यावी व त्यावर आपल्या कल्टिवेटरच्या सहाय्याने ढेकले फोडून त्यामध्ये कुजलेला शेणखत टाकावा. एका एकरामध्ये कमीत कमी 3 ट्रॉली शेणखत, शेणखत नसले तर आपल्या शेताजवळ तलाव वगैरे असेल त्यामधले गाळ काढून शेतीमध्ये टाकावे व तो मजूर सहाय्याने समप्रमाणात पसरून त्याला नांगरटी करावी आणखी आणि जमीन भुसभुशीत करावी. त्यानंतर आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने वाफे बेड बनवून त्याचे वाफे तयार करावे. बेड पद्धतीने त्यामध्ये आपल्याला मुसळीची पेरणी करावी लागते. पेरणी करायची असेल आपल्याला तर एखाद्या सुशिक्षित शेतकरी किंवा सुतज्ञ शेतकरी ज्याला मुसळीची पूर्ण माहिती आहे, त्या स्वतःच्या शेतामध्ये मुसळी लावलेली आहे, अशा शेतकऱ्याजवळून ते स्वस्त बेने शेतीमध्ये त्यांच्या शेतीमध्ये पाहून आपल्या शेतामध्ये आणावे. त्यामध्ये कोणतेही बेण्यामध्ये रोगराई नसावे, तंदुरुस्त असावे एकदम.
ते बेणे आपण आणून त्याची बेणे तयार करावे लागतात. एका गुच्छामध्ये 15-20 असे असतात बेणे, त्याचे आपण कापणी करतो. पहिले 10 असले तर 10चे 5, 5चे 3, 2 असे गुच्छे बनवून पेरणीसाठी आपण बेणे तयार करतात. बेणे तयार झाल्यानंतर जमिनीमध्ये आपण जे बेड तयार करत असतो त्या बेडवर एक दिवस पाणी स्प्रिंकलरच्या सहाय्याने टाकावे, जेणेकरून पाणी खोलपर्यंत जात असेल तिथे तेवढं आपण पाहावे. पेरणीच्या एक दिवस अगोदर ते पाणी द्यावे लागतात आणि दुसऱ्या दिवशी मजूर सहाय्याने बेडवर आळवे सरे टाकून 2-2 3-3 बेणे लावतात आणि ते मग मजूरच्या हाता सहाय्याने ते बेडवर माती करतात वर. पेरणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच स्प्रिंकलरच्या सहाय्याने आपण पाणी द्यावे, कारण की आपण ज्या वेळेस आपण पेरणी करतो त्यावेळेस खूप ऊन असते. त्याची पेरणीचा वेळ असते मई, जून, जुलै. मईमध्ये खूप ऊन असते, त्यावेळेस आपले मातीतले कंद रूट्स जे असते ते जास्त ऊन असल्यामुळे कुजतात, ते खराब होतात. ते खराब होऊ नये म्हणून आपण स्प्रिंकलर सहाय्याने पेरणीच्या दुसऱ्या दिवशीच लगेच पाणी द्यावे, जेणेकरून आपले बेणे कुजणार नाही, खराब होणार नाही. ते लावताना आपण आपल्याजवळ गांडूळ खत असेल तर गांडूळ खत लावताना आपण मुसळीच्या सोबत गांडूळ खत टाकावे, जेणेकरून त्याला खत पेरणी उगवताना ते डायरेक्ट त्यांच्या मुळाला मिळतात. उगवण शक्ती भरपूर होते असते मग गांडूळ खत टाकल्यानंतर. त्यानंतर आपण माती विजून स्प्रिंकलर सहाय्याने पाणी द्यावे. 8 ते 10 दिवसानंतर त्याची उगवण होते. त्यानंतर काही रोग त्यावर रोग येण्याची शक्यता दिसली, कारण की रस शोषणारे किडे त्यावर त्यांचा प्रादुर्भाव दिसला तर आपण त्यामध्ये आपण फवारणी करावी. मी तर एक स्वतः माझी एक फवारणीसाठी एक बनवतो, गोमूत्र तंबाखू, गोमूत्र दही, गोमूत्र बेसरम अशी मी स्वतः माझी पद्धतीने बनवून त्याची फवारणी करतो. त्यामुळे रस शोषणारे जे किडे असतात त्या पिकावर बसत नाही, त्यामुळे आपल्या पिकाचे काही नुकसान होत नाही.
अच्छा.
आणि नंतर त्या आपण जेव्हा शेणखत टाकतो काही प्रमाणामध्ये ते शेणखत कुजलेले नसतात किंवा ते कमी जास्त असल्यामुळे त्यामध्ये खोडकिडीचे किडे असतात. तर आपल्या उगवलेले मुसळी त्याला ते त्याचे रूट्स कापून ते नाश करतात आणि त्यावर आपण त्याची आपण निरीक्षण केलं नाही तर ते जास्ती प्रमाणात ते पसरतात. तर त्याचे आपण वेळोवेळी दिवसामध्ये सकाळी जाऊन बघावे आपण की कसं काय ते. त्यानंतर त्याचे उच्चाटन करण्यासाठी गोमूत्र तंबाखूची एक ड्रिंचिंग करावी. हातपंप आपला हातपंपच्या समोरची नोझल काढून ड्रिंचिंग करण्यात यावी, त्यामुळे आपल्याला त्याची रोकथाम करता येते. नंतर ते उगवल्यानंतर मजुराच्या हाताच्या सहाय्याने ते निंदन खुरपण करून तण वगैरे काढता येते.
सर, या सर्व लागवड प्रक्रियेमध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या का आणि आल्या असतील तर त्यावर तुम्ही मात कशी केली?
हो, सफेद मुसळी पेरताना पहिल्यांदा तर आम्हाला त्याची माहिती नव्हती. मुसळी लावताना पहिले बेड बनवावे लागतात, ते ऊसासारखे जे गरडे असतात लांब मोठे त्याची आपण लावतात. पण आमच्याजवळ काही साधन नव्हतं, त्यासाठी आम्ही हे लेबरच्या सहाय्याने किंवा बैलजोडीच्या सहाय्याने ते आम्ही करत होतो. ते खूप महाग पडत होते आणि भेटत नव्हते त्यावेळेस आम्हाला. तर आम्ही एक ट्रॅक्टरच्या सहाय्याने बेड सारे बनवणारी एक यंत्र बनवलं आम्ही. त्या सहाय्याने म्हणजे एका दिवसात 3, 4, 5 एकरपर्यंत शेतीचे वाफे आपण बेड वाफे बनवू शकतात. ते एक आम्ही ते नियोजन करून त्यामध्ये मजुरी कमी होते व उत्पादन जास्त वाढण्याची आम्हाला एक सहायता झाली म्हणजे त्यामध्ये. आणि दुसऱ्यांदा निंदन खुरपण करणारे मजूर जे असतात त्याची आम्हाला खूपच अडचण होत होती. तर त्यामध्ये आम्ही एक स्वतः एक यंत्र बनवलं. मी एक सरीमध्ये एक लहान एक छोटासा यंत्र हाताने खुरपण करून ते आपल्याला तण वगैरेचं उच्चाटन करता येते असं मी एक यंत्र बनवलं. त्याची मी प्रयोग केला, त्यामध्ये मला खूपच वाटलं की हे आपल्याला उपयोग होते. असे मी 5-6 यंत्र ते बनवले हाताचे. खूप म्हणजे 400-300 रुपयामध्ये ते बनते हाताने, ते आपण बनवलं तर. ते 2-4 मुलांनी एक मुलगा एक यंत्र घेऊन तो आपला कसंही अर्धा एकर एक निंदन खुरपण करू शकते. त्यामध्ये आपल्याला मजुरी आणखी वाचली आपली. दुसरा, काढण्यासाठी पहिले आम्ही नागरटीने आम्ही किंवा कुदाळी किंवा याच्या सहाय्याने आम्ही मुसळी काढत होतो. त्यामध्ये खूप अडचण जात होती, मजूर खूप लागत होती. तर आम्ही ट्रॅक्टरचे कल्टिवेटर सहाय्याने ते कल्टिवेटरच्या सहाय्याने ती मुसळी काढली आम्ही आणि मजूर सहाय्याने ते आपण काढत होतो. त्यानंतर मुसळीची सालपट काढण्यासाठी हाताने काढतात ते चाकूने मजूर खूप लागत होते. एक मजूर एका दिवसाला फक्त एक किलो किंवा 2 किलो हाताने काढत होता तो. त्याने मजुरी आम्हाला खूपच म्हणजे खर्च जास्त आणि उत्पादन नफा कमी होत होता. त्यासाठी मी एक यंत्र बनवलं. मी स्वतःने एक डिझाईन केली व तो यंत्र बनवला मी. ते यंत्र बनवल्यानंतर मी त्याचा प्रयोग केला की म्हणजे त्यामध्ये मुसळी टाकून आपण कशी त्याचे सालपट निघणार.
सर, आपण या यंत्रांविषयी माहिती आणखी पुढे घेऊया, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. कुठेही जाऊ नका, पाहत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आहे कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये. आज आपण जाणून घेत आहोत मुसळी उत्पादनाची यशोगाथा श्री गणेश राठोड यांच्याकडून. विश्रांतीपूर्वी आपण जाणून घेत होतो तुम्ही बनवलेल्या विविध यंत्रांबद्दल, तर आपण ती चर्चा पुढे सुरू ठेवूया.
शेती मुसळी काढण्याकरता मजूर खूप लागत असतात आम्हाला. आणि मेळघाटामध्ये मनरेगा चालू झाल्यानंतर मजुरांची संख्या खूपच कमी झाली. त्यामुळे माल काढण्याची प्रक्रिया, शेतामधले माल काढून कसं काढावे हे मला खूपच चिंतेचा विषय झाला होता मला. त्या कारणास्तव मला एक सुचलं की आपण एखादा यंत्र बनवावे सफेद मुसळीची सालपट काढण्याकरिता. खूप माझी इच्छा होती पहिल्यापासून, पण मला कोणत्याही प्रकारची त्यामध्ये येत नव्हती आयडिया वगैरे. तर एका दिवशी मला ते मिक्सर, सिमेंट कॉन्क्रीट बनवण्याचे मिक्सर असते जो, त्याची मग एक परिसंकल्पना करून मी स्वतःने एक हाताने डिझाईन केली व ती मशीन मी बनवली हाताने ती. त्यामध्ये एक माझ्याजवळ जुनी मोटर होती 5 HPची, त्यामध्ये त्या बनवली मी. माझ्या गावामध्ये कोणतीही प्रकारची वेल्डिंग मशीन किंवा कारखाने नव्हते. त्या कारणास्तव मला माझ्या गावापासून 70 किलोमीटर दूर दूर परतवाडा आहे, तिथं वेल्डिंगच्या दुकानामध्ये जाऊन एक मी डिझाईन केली, बनवली व ती डिझाईनवर मी एक मिस्त्री वेल्डरला ती डिझाईन दिली व त्याच्याकडून ती मशीन बनवली मी. आणि काही लागणारे गेर वगैरे परतवाडा, अमरावती इथून मागवले मी, त्याची चाळणी वगैरे, आणि ती बनवून घरी घरी आणली मी. आणि त्याला मी पहिल्यांदाच मी त्या प्रॅक्टिकल केले मी, तो मला खूपच आनंद झाला त्यामध्ये की एका वेळेस आपण 40 किलो मुसळी टाकली डायरेक्ट शेतामधून आणून, आणि फक्त 12 ते 13 मिनटामध्ये 40 ते 50 किलो मुसळी सालपट काढून मला हातामध्ये मिळाली. त्यामध्ये माझ्या उत्पादन खर्चमध्ये जास्त म्हणजे नफा होऊ लागला मला. कारण की एक मजूर एका दिवसात 2 किलो किंवा 2.5 किलो काढतो. आजच्या त्यांचा दर 200 रुपये मजुरी प्रत्येक दिवसाचा. एक माणूस जास्तीत जास्त 2 किंवा 2.5 किलो काढतो तो. 5 ते 6 किलो ओली मुसळीची 1 किलो मुसळी सुकलेली बनते ती, म्हणजे 1200 1000 रुपये 1 किलोला ती मजूरी लागतात. आणि इतर खर्च जोडून तो विक्री करून जे मुसळीचे आपल्याला उत्पादन होते त्यापेक्षा खर्च मजुरांचा होऊ लागला, परवडत नसतो. त्यामुळे ती मशीन मी बनवली.
म्हणजे गरज ही शोधाची जननी आहे हे सिद्ध होतं.
हे सिद्ध होते का?
तुम्ही बनवलेल्या या यंत्रांचा तुम्ही इतर शेतकऱ्यांनाही काही उपयोग करून दिलाय का?
हो, मी जेव्हा माझी मुसळीची प्रॅक्टिकल केली त्यामध्ये मला खूपच आनंद झाला आणि त्याची मी फोटो वगैरे व्हिडिओ काढून यूट्यूबवर टाकण्यात आले माझे आणि सोशल मीडियावर टाकले. ते व्हिडिओ पाहून मला देश परदेशातून, आपल्या राज्यातून, परराज्यातून त्याची मागणी होऊ लागली व ते स्वतः माझ्या शेतामध्ये मुसळी घेऊन येऊ लागले व त्याची प्रॅक्टिकल करून बघत होते. त्यांना खूपच उत्साह झाला की आपल्याला मजुराची जेव्हा अडचण होत होती अशा वेळेत तुम्ही आम्हाला ही मशीन बनवून दिली की बनवली, ती आम्हाला मशीन बनवून द्या. मग कारण की त्यांना खूपच आवडली की या मशीनमध्ये काढलेल्या मालाला मजुराची आवश्यकता नसते. त्यामध्ये शेतकऱ्यांची 80% मजुरी वाचते, त्यामध्ये 80% म्हणजे उत्पादन नफा वाढतो.
बरोबर.
तर माझी मशिनी आपल्या भारतामध्ये टोटल सर्व राज्यामध्ये गेलेली आहे. 50 ते 60 मशीन मी स्वतः बनवून विक्री केली आहे. त्यामध्ये 3 मॉडेल बनवले मी. एका मशीनमध्ये 40 किलो 15 मिनिटामध्ये निघते, दुसरी मशीन 70-80 किलो, तिसरी मशीनमध्ये 1.5 क्विंटल फक्त 15 मिनिटामध्ये एवढा माल निघत असते. असे मी 3 मॉडेल बनवून स्वतः बनवून ते मी पूर्ण भारताभर विक्री केली आहे. विजापूर, सांगोला, सालेपूर, बुलढाणा, बीड, अमरावती, पुणा, मुंबई, इंदोर, भोपाल, म्हणजे सर्व कडे विक्री केली आहे मी. तिरुपती बालाजी. आणि दुसरी विशेष म्हणजे माझी मशीन आजच्या छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ यांनी माझ्याजवळून ती मशीन घेऊन गेले व त्याच्यावर त्यांनी एक काहीतरी रिसर्च केलेला आहे.
क्या बात आहे, खूपच कौतुकास्पद आहे हे. सर, तुम्ही हे जे सफेद मुसळीचं उत्पादन काढलं, याला बाजारामध्ये कशा प्रकारे मागणी आहे?
आमचे मेळघाटाची मुसळीला खूपच डिमांड आहे, कारण की मुसळीला जो पोषक तत्व हवामान पाहिजे मुसळीला, तो आमच्या मेळघाटामध्ये खूपच छान आहे. जे प्रोटीन त्यामध्ये असते, सिफोनी शक्तिवर्धक तत्व त्यामध्ये खूप असते. इतर ठिकाणी पेरलेली मुसळी आणि आमच्या मेळघाटामध्ये पेरलेली मुसळी त्यामध्ये खूपच फरक असतो.
कशा प्रकारे?
त्यामध्ये मिळणारे विटॅमिन तत्व हे जास्त असते, कारण की मेळघाटामध्ये जंगलचं प्रमाण जास्त, सर्व प्रकारचे झाड असतात, त्याची हवामान त्या आमच्या जमिनीमध्ये व कुजलेले तत्व जे असतात त्यामुळे ते जास्त त्या प्रोटीन वगैरे मिळतात त्यामध्ये.
सफेद मुसळीला बाजारात कशा प्रकारे मागणी आहे याविषयी आपण चर्चा करत आहोत. ही चर्चा पुढेही चालू ठेवूया, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. कुठेही जाऊ नका, पाहत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आहे कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये. आपण जाणून घेत आहोत सफेद मुसळीची यशोगाथा श्री गणेश राठोड यांच्याकडून. विश्रांतीपूर्वी आपण चर्चा करीत होतो सफेद मुसळीला बाजारात असलेल्या मागणीबद्दल. तर सर, सफेद मुसळीच्या औषधी गुणांबद्दल आपण बोलत होतो, त्याबद्दल आपण अधिक विस्तृत माहिती द्यावी.
सफेद मुसळी शक्तिवर्धक वनौषधी आहे. यामध्ये सिफोनिन जसं की नपुंसकता कमी होते, यामध्ये मुलं बाळ ज्या बायांना होत नसतात त्यासाठी ही मुसळीचा वापर करतात. या मुलं बाळांना हे असते एकदम वीकपणा, त्यासाठी आपण त्या बाळांना पण त्याचे पावडर बनवून देतो. आणखी जे स्पोर्ट्समध्ये मुलं असतात त्यासाठी पण आपण ते वनौषधीचा उपयोग करतात. त्यामध्ये आपल्या शरीरामध्ये जे आपल्या लवचिकतापणा किंवा कमजोरी असते त्यामध्ये आपल्याला खूप फायदेशीर होते, शक्ती वाढते.
शक्ती वाढते.
जसं म्हाताऱ्या माणसांचे जोड दुखी, कमर दुखी, त्यावर खूपच छान उपाय होतो त्याचा.
अच्छा.
ते वापरल्यानंतर ते लहान बाळापासून तर म्हाताऱ्यापर्यंत कोणी वनौषधी शक्ती मुसळीची औषधी घेऊ शकतात.
अच्छा.
त्याची घेण्याचे आपल्याला प्रकार असे आहे की 2-3 प्रकार आहे. दुधामध्ये पण भुकटी करून रात्री ठेवून सकाळी ते आपण घेऊ शकतो. किंवा बाळंतपणाचे जे आपण लाडू बनवतात त्या लाडूमध्ये 10% मुसळी घेऊन ते आपण पावडर टाकून ते पण बनवू शकतात. किंवा गाजर हलवा, रवाचा हलवा, कोणत्याही जेवणामध्ये आपण त्याचे थोडं प्रमाण टाकून आपण जेवू शकतो. मल्टीपर्पज आपण त्याचा उपयोग करू शकतो.
कोणीही वापरू शकतो.
म्हणजे सफेद मुसळी ही सर्वसामान्य लोकांसाठी सर्वदृष्ट्या फायदेशीर आहे.
फायदेशीर आहे.
ती आर्थिकदृष्ट्या सुद्धा फायदेशीर आहे असं आपण आतापर्यंतच्या चर्चेमध्ये सांगितलं.
हो.
तर ज्या शेतकऱ्यांना सफेद मुसळीची लागवड करायची असेल अशा शेतकऱ्यांना आपण काय मार्गदर्शन कराल?
ज्या शेतकऱ्यांना सफेद मुसळी लावायची आहे, पांढरी मुसळी लावायची आहे, तर ते आम्हाला फोन करतात, विचारतात की आम्हाला लावायची आहे, त्यासाठी जमीन कशी पाहिजे, काय पाहिजे. तर त्या शेतकऱ्यांना आम्ही खूप सहकार्य करतो. किती वेळा तुम्ही फोन करा, काही करा, आम्ही त्यांनी विचारलेले प्रश्नाचे उत्तर आम्ही त्यांना फोनवर देतो.
त्यांना प्रशिक्षण सुद्धा आपण देता का?
हो, आमच्या शेतामध्ये महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्याचे लोक येतात व प्रत्येक एखाद्या आठवडा किंवा महिन्यात 2-3 प्रशिक्षण होत असते व मी त्यांना स्वतः कोणतेही पैसा किंवा कोणतीही चार्जेस न घेता त्यांना मी एका दिवसाचं प्रशिक्षण देत असतो. शेतामध्ये जमीन कशी पाहिजे, बेणे कसे आपण निवडावे, त्याची लागवण कशी करावी, त्याची हार्वेस्टिंग कशी करावी, त्यावर कोणते रोगराई आले तर त्यावर आपण कसे उपाययोजना करावी, हे मी त्यांना स्वतः बसून स्वतः सांगतो वेळ काढून.
ज्या शेतकऱ्यांना प्रत्यक्ष येणं किंवा भेट देणं शक्य नसेल त्यांना आपण कशा प्रकारे मदत करता?
त्यांना मी व्हिडिओ कॉन्फरन्स किंवा फोनवर तसंच त्यांना सांगतो, ते जसं बोलतात ते त्यांना मी करून दाखवतो सहकार्य. किती वेळा फोन केला तर मी त्यांना फोनवर त्यांची जे काही असेल अडचण त्यांना सांगतो मी.
सर, सफेद मुसळीची लागवड करताना आपल्याला कुठल्या सरकारी योजनांची मदत मिळाली का किंवा सरकारकडून कुठल्या प्रकारची मदत आपण घेतलीत का, किंवा तशी आपल्याला अपेक्षा आहे का मदतीची?
हो. हो, मला 2010-11मध्ये कृषी विभागामार्फत 1,78,000 रुपयाची मला सहकार्य मिळालेले आहे. 65,000 रुपये एका एकराला आर्थिक सहायता मला शासनाने दिलेली आहे. त्या म्हणजे 1,78,000 रुपये दिले आहे. आणि त्यासाठी दुसऱ्यांदा मी जी मशीन बनवली होती प्रोसेसिंगसाठी, सालपट काढण्याची, सफेद मुसळीची सालपट काढण्याची जी मशीन बनवली होती मी, त्याला आर्थिक सहायता म्हणून आत्मा त्यांनी मला 50,000 रुपयाची आर्थिक सहायता दिली होती की तुम्ही जी मशीन बनवली आहे ते तुम्ही आणखी बनवा आणि लोकांना दाखवा आणि लोकांना त्या द्या तुम्ही.
सफेद मुसळीच्या उत्पादनाबद्दल आपल्याला विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे, त्याबद्दल आमच्या शेतकऱ्यांना जरा माहिती द्यावी.
हो, मला मागच्या वर्षी 2022-23मध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी मला कृषीरत्न पुरस्कार देऊन पुरस्कारित केले. त्याच्या अगोदर 2014-15मध्ये राजीव गांधी पुरस्कार शेतकरी रत्न म्हणून अमरावती येथील प्रकाश साबळे यांच्या संस्थांनी मला सन्मानित केलेले आहे. तसेच आमदार खासदार साहेबांनी मला शाल श्रीफळ देऊन सफेद मुसळीबद्दल शेती करत आहे, एक नवा प्रयोग मेळघाटामध्ये करत आहो मी, त्याकरता मला त्यांनी पुरस्कृत केलेला आहे. सोयाबीनची शेती व गहूची शेती, गहूची शेती जी आपण करतो, 50 एकर शेती व सफेद मुसळीची शेती 1 एकर, ही आपण त्यांचा समतोल केला तर 50 एकराची शेतीच्या पेक्षा जास्त उत्पादन देते 1 एकराची मुसळीची शेती. 50 एकराची शेती न करता फक्त 1 एकर शेती शेतकऱ्यांनी करावी व आरामाने करावी तर ती 50 एकराची शेतीच्या बरोबर 1 एकरची शेती 50 मुसळी करते. जसं काय एका एकरामध्ये सफेद मुसळीची शेती 5 ते 7 ते 8 लाख रुपये उत्पन्न देतात, त्यासाठी फक्त आपल्याला 1.5 लाख रुपये खर्च येतो. आणि एका एकरामध्ये 4 ते 5 क्विंटल सुकलेली मुसळी होते. आजचा बाजारभाव 2 लाख रुपये क्विंटल आहे, म्हणजे 5 क्विंटल निघाली तर 10 लाखाचं आपल्याला तो उत्पादन भेटते. लागणारा खर्च बेने 400 रुपये किलो, 300 ते 400 रुपये किलो. एका एकराला आपल्याला 4 ते 5 क्विंटल बेने लागतात. त्याचा खर्च 1.5 लाख ते 2 लाख, 1.5 लाख रुपये खर्च येतो एका एकराला. लागवडीसाठी जे आपण लेबर चार्ज असतो लागणारा खर्च 10,000 रुपये पर एकर, निंदन खर्च 10,000 रुपये, त्यानंतर फवारणी वगैरे जी टाकायची असेल आपल्याला ती फवारणी खर्च 10,000 रुपये खर्च, नंतर निंदन खुरपणसाठी 10,000 रुपये खर्च, हार्वेस्टिंगसाठी 10,000 रुपये खर्च, असे 50 ते 60,000 रुपये खर्च ते हार्वेस्टिंगपर्यंत निघतात.
राठोड सर, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि सफेद मुसळीच्या उत्पादनाबद्दल आमच्या सर्व बंधू भगिनींना अतिशय उत्तम माहिती दिलीत. याबद्दल मी नागपूर दूरदर्शनच्या वतीने आपली हार्दिक आभारी आहे. धन्यवाद.